ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. अकोले तालुक्यातील म्हाळादेवी येथील महाराष्ट्रामधील भाविकांचे कुलदैवत समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान ट्रस्टला म्हाळादेवी गावाचे भूमिपुत्र एक दानशूर व्यक्तिमत्व मुरलीधर केरू हासे तसेच त्यांच्या पत्नी ताराबाई मुरलीधर हासे यांनी तब्बल 35,75,000 एवढ्या रुपयांचा धनादेश देवस्थान ट्रस्टला सुपूर्त केला आहे. दर रविवारी तसेच यात्रा काळामध्ये खंडेश्वराच्या दर्शनासाठी लाखो भाविक इथे हजेरी लावतात. या भाविकांना महाप्रसाद मोफत स्वरूपात मिळावा यासाठी श्री आणि सौ ताराबाई मुरलीधर केरू हासे यांनी तब्बल 25 लाख रुपयांचा धनादेश देवस्थान ट्रस्टला सुपूर्त केलाय. तसेच म्हाळादेवी पंचक्रोशीमधील गोरगरीब आदिवासी विद्यार्थ्यांना उच्च प्रतीचं शिक्षण मिळावं यासाठी तब्बल 11 लाख रुपये देणगी देऊन सुसज्ज आणि अद्ययावत अशा वर्गखोल्यांची निर्मिती या दानशूर दाम्पत्यानं केली आहे. आणि त्याचप्रमाणे अंत्ययात्रेसाठी वैकुंठ रथ देखील त्यांनी गावासाठी अर्पण केलाय. आळंदी या ठिकाणी दर्शनासाठी म्हाळादेवी गावामधील भाविक जात असतात आणि त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था व्हावी यासाठी देखील तब्बल 5 लाख रुपये देऊन आळंदी या ठिकाणी खोल्यांचं बांधकाम या दानशूर दाम्पत्यानं केलं आहे. यापूर्वी देखील 1 ते 1.5 कोटी रुपये देवस्थानच्या विविध विकास कामांसाठी या दानशूर दाम्पत्यानं दिले आहेत. तसेच देवस्थान ट्रस्टसाठी आपली जागा देखील दान स्वरूपामध्ये त्यांनी दिली आहे. तसेच पुढील काळामध्ये अंध, अपंग, कुष्ठरोगी, शहीद जवानांची कुटुंबीय यांना देखील भरीव मदत करण्याचा मानस श्री आणि सौ ताराबाई मुरलीधर केरू हासे यांचा आहे. त्यांच्या या उदात्त अशा दानशूरपणामुळे संपूर्ण म्हाळादेवी गाव या दाम्पत्याचे आभार व्यक्त करत आहे. त्यांनी आपल्या आयुष्यातील सर्व जमापुंजी खंडेश्वराचरणी अर्पण केली आहे. या दानशूर दाम्पत्याला सलाम.
आज खंडेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त माननीय श्री मुरलीधर केरू हासे त्यांच्या सौभाग्यवती ताराबाई मुरलीधर हासे यांच्या योगदानातून आज देवस्थानासाठी अन्नदानासाठी कायम ठेव म्हणून 25 लाख रुपये चेक आज या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी दर रविवारी त्या व्याजामधून जे अन्नदान करायचं आहे त्या अन्नदानासाठी आज 25 लाख रुपयाचा चेक या ठिकाणी दोन्ही दाम्पत्याने या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर आळंदी या ठिकाणी गावातील ग्रामस्थांना कधी वारीला गेले, यात्रेला गेले तर राहण्यासाठी तिथं अगस्त्य आश्रमाच्या जागेमध्ये एक गावची खोली असावी म्हणून 5 लाख रुपये त्या आळंदीच्या खोलीसाठी 5 लाखाचा चेक आज त्यांनी या ठिकाणी देवस्थानकडे सुपूर्द केलेला आहे. त्याचबरोबर जगद्गुरू द्वाराचार्य डॉक्टर रामकृष्णदास महाराज लभितकर यांचा अमृत महोत्सवी फार मोठ्या स्वरूपामध्ये नाशिक जिल्ह्यात त्यांच्या लहवीत ह्या गावी त्यांच्या आश्रमावर भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा होणार आहे. वयाचे 75 वर्ष झाल्यामुळं त्यांनी 75,000 रुपयाचा चेक त्या अमृत महोत्सवासाठी या ठिकाणी आज देवस्थानकडे प्रदान करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गावातील राजवाडा म्हाळादेवी एक आपत्कालीन निधी म्हणून 2.5 लाख रुपये, त्याचबरोबर म्हाळादेवी ठाकरवाडी एक आपत्कालीन निधी म्हणून 2.5 लाख असा 5 लाखाचा चेकसुद्धा त्यांनी आज देवस्थानकडे या ठिकाणी सुपूर्द केलेला आहे. त्याचबरोबर यात्रेसाठी जी पालखी असते, पालखी जुनी झाली म्हणून त्यांना वाटलं की आपण या ठिकाणी चांगली सागवानी अत्यंत उत्कृष्ट अशी दिमागदार पालखी या ठिकाणी खंडोबाच्या मूर्तीसाठी देऊया, त्यासाठी 1 लाख रुपयाचा चेक या ठिकाणी आज त्यांनी प्रदान केलेला आहे. असं एकूण 35 लाख रुपये 75,000 रुपयाचे चेक आज त्यांनी खंडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या सर्व विश्वस्त मंडळाकडे या ठिकाणी सुपूर्द केलेले आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषद या ठिकाणी शाळा बांधकाम चालू आहे, त्या खोलीसाठी सुद्धा 11 लाख रुपये या ठिकाणी त्या शाळा खोलीसाठी दिलेले आहे. ते अंतिम टप्प्यामध्ये ते काम आता या ठिकाणी आहे, त्याचे लवकरच त्याही शाळा खोलीचं उद्घाटन या ठिकाणी होणार आहेत. त्याचबरोबर वैकुंठ रथासाठी सुद्धा त्यांनी 3 लाख रुपये या ठिकाणी चेक आणि तो वैकुंठ रथ सुद्धा या ठिकाणी देवस्थानाकडे सुपूर्द केलेला आहे. म्हणजे आत्तापर्यंत इथून पाठीमागच्या काळात सुद्धा फार मोठं योगदान आमचे मुरलीधर मामा असतील, त्यांच्या सौभाग्यवती ताराबाई असेल, जवळजवळ ह्यापूर्वी वस्तू स्वरूपात असेल, सोन्याच्या स्वरूपात असतील, शेतजमिनीच्या स्वरूपात असतील, जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचं इथून पूर्वीच्या काळामध्ये त्यांनी आपलं आर्थिक योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. मग त्यामध्ये शेतजमीन असेल, पाईपलाईन, प्रवेशद्वार असतील, दीपमाळ असेल, तुळशी वृंदावन असेल, 30 तोळे सोनं असेल देवासाठी, असे विविध उपक्रमासाठी त्यांनी आतापर्यंत या ठिकाणी देणगी दिलेली आहे. त्याचबरोबर अजूनही काही त्यांची इच्छा आहे भविष्यामध्ये जे अकोले तालुक्यातील शहीद कुटुंब असतील त्या कुटुंबासाठी 5 लाख रुपये कायम ठेवणे, त्यातून येणाऱ्या व्याजातून त्या कुटुंबाला काही ना काही आर्थिक योगदान देण्यासाठी सुद्धा ते शहीद कुटुंबासाठी 5 लाख रुपये या ठिकाणी देणार आहेत. वृद्धाश्रमासाठी 5 लाख, अनाथ आश्रमासाठी 5 लाख, अंधांसाठी 5 लाख, कुष्ठरोगासाठी 5 लाख, अपंगासाठी 5 लाख असंही भविष्यामध्ये ते योगदान करणार आहेत. जवळजवळ 65,75,000 अशा स्वरूपाचं ते आर्थिक योगदान असणार आहेत. हे योगदान दिल्यामुळं आमचं देवस्थान त्यांचं कायम ऋणी राहील, त्यांची कृतज्ञतेमध्ये राहील, कारण एवढं कोणी देत नाही. अनेक जणांक पैसे आहेत परंतु देण्याचं दातृत्व असावं लागतं. ते दातृत्व आमचे देवस्थानचे विश्वस्त मुरलीधर केरू त्यांच्या सहभागी ताराबाई हासे यांनी दाखवल्यामुळं खंडेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, समस्त ग्रामस्थ म्हाळादेवीच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो, त्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांची सर्व जबाबदारी खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्या गावची आणि देवस्थानची आहे. इथून पुढेही अजूनही योगदान देण्याची त्यांची इच्छा आहे, परंतु आम्ही सुद्धा त्यांचे सदैव गाव असेल, ट्रस्ट असेल, सदैव त्यांच्या ऋणामध्ये राहू अशी ग्वाही त्या निमित्ताने मी देतो आणि पुन्हा एकदा त्यांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या म्हाळादेवी गावचे भूमिपुत्र श्री मुरलीधर केरू हासे आणि त्यांच्या पत्नी सौ ताराबाई मुरलीधर हासे यांनी आज म्हाळादेवीच्या खंडेश्वर देवस्थानासाठी जवळजवळ 65 लाख रुपयाचा जे काही चेक आहेत ते हस्तांतरित केलेले आहेत. देवस्थानासाठी 35 लाख रुपये हस्तांतरित केलेले आहेत. आणि या म्हाळादेवी गावातील गोरगरीब मुलं, आदिवासी, दलित आदिवासी समाजाची मुलं, इथल्या शेतकऱ्यांची मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात, परंतु त्या लेवलची शाळा, त्या दर्जाची शाळा म्हाळादेवी गावामध्ये उभी राहावी यासाठी आमचे मुरलीधर मामा आणि त्यांच्या पत्नी यांनी जवळजवळ 11 लाख रुपये देऊन या ठिकाणी शैक्षणिक संकुल उभं केलं आहे. खरं म्हणजे गावच्या वतीनं, इथल्या शेतकरी बांधव, दलित आदिवासी सर्व बांधवांच्या वतीनं त्यांचे मानावे तेवढे आभार थोडे पडतील, कारण ही शाळा झडपीची शाळा, झडपीच्या शाळेसाठी 11 लाख रुपये देऊन त्या शाळेमध्ये इथला शेतकऱ्याचा मुलगा हा शिकून मोठा ऑफिसर व्हावा हे मामांचं स्वप्न प्रत्यक्ष साकारात येण्यासाठी इथं अतिशय चांगल्या सुसज्ज सुसज्ज शाळेची गरज होती आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी मामांनी या ठिकाणी 11 लाख रुपये देऊन ही सुसज्ज शाळा उभी केली. त्याबद्दल मी म्हाळादेवी ग्रामस्थांच्या वतीने सर्व आमच्या खंडेश्वर देवालय ट्रस्ट, ग्रामपंचायत म्हाळादेवी, खंडेश्वर दूध डेअरी असेल, सोसायटी असेल, या सर्वांच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आमच्या मामा आणि मामी यांचे आभार व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की ज्यातून ही शाळा साकारली जाते. 18 या साली मी या शाळेवर आलो तर या शाळेची अवस्था अतिशय दयनीय अवस्था होती. शाळेला व्यवस्थित गेट नव्हतं, पाण्याची टाकी नव्हती, की भौतिक सुविधा तर सोडाच, परंतु शालेय गुणवत्तासुद्धा एकदम ढासळलेली होती. आणि मी आल्यानंतर एक मला गावकऱ्यांचं सहकार्य लाभलं आणि त्यांच्या सहकार्यातून मलासुद्धा एक प्रेरणा भेटली. माझ्या समवेत एक शिक्षिका श्रीमती पवळे मॅडम यासुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा या कामासाठी मला बरंचसं सहकार्य दिलं. त्या हे कार्य करत असताना सुरुवात ग्रामपंचायतपासून झाली, गेट झालं, कंपाऊंड झालं, हळूहळू शाळेला रंगरंगोटी झाली, स्वच्छता, त्यानंतर मग ग्रामपंचायतमार्फत स्वच्छतागृह, त्याचप्रमाणे पाण्याची टाकी आणि ह्या संकल्पनेतून जात असतानाच सहज डोक्यामध्ये आलं की आमच्या गावचे दानवीर मुरलीधर दादा यांना मी विनंती केली की सर, आपण मंदिरांसाठी इकडं तिकडंच तुम्ही भरपूर देणगी दिलेली आहे, आपल्या गावातील ही शाळा म्हणजे एक मंदिर आहे, तर या शाळेसाठी आपण काहीतरी योगदान द्यावं अशी मी त्यांना विनंती केली. त्यांनी त्या वेळेस लगेच उत्तर न देता त्यांनी गावामध्ये चौकशी केली, ग्रामस्थांकडे चौकशी केली, सर्वांनी त्यांना व्यवस्थित योग्य काही माणूस योग्य आहे किंवा शाळेसाठी योग्य चालू आहे अशा पद्धतीने तेव्हा त्यांना जेव्हा दुजोरा भेटला तेव्हा त्यांनी स्वतःहून मला फोन केला आणि त्याच वेळेस गावातील जो फ्रेंड्स क्लब आहे की जे मुलं बाहेर सर्व्हिसला आहे, गावातलं काही मुलं आहे की त्यांनी त्या काळामध्ये शाळेसाठी 5 कम्प्युटर दिलेले होते आणि ती संकल्पना मी त्यांच्या कानावर घातली की मुलांनी असे 5 कम्प्युटर दिलेले आहेत, तर मग आपण सांगा आपण काय करायला पाहिजे. तर एका कॉम्प्युटर लॅबच्या फक्त उद्दिष्ट कॉम्प्युटर लॅबचं होतं, ते कॉम्प्युटर लॅब म्हणता म्हणता आज एवढी मोठी इमारत या ठिकाणी निर्माण झालेली आहे. या इमारतीमध्ये जवळजवळ 44 बाय 20चा पाठीमागं मोठा हॉल आहे. त्याचप्रमाणे समोरची पडवीमध्ये सुद्धा जवळजवळ 15 बाय 20, 15 बाय 12चा, 15 बाय 44चा पूर्णपणे पडवीमध्ये हॉल तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये निम्म्या याच्यामध्ये कॉम्प्युटर लॅब तयार झालेले आहे आणि सर्व आम्ही करू शकलो फक्त आम्हाला लाभलेल्या या देणगीतून, त्याचप्रमाणे गावकऱ्यांच्या सहकार्यातून. असंच सहकार्य
लवकरच लोकार्पण,
लवकरच या वास्तूचं लोकार्पण लवकरच आम्ही करण्याच्या नियोजनामध्ये आहे. सध्या रंगकाम चालू आहे आणि कार्यक्रम आम्ही लवकरच धरू, सर्वांना आमंत्रण देऊ आणि एक मोठा कार्यक्रम करण्याचा आमचा मानस आहे. सर्वांचं सहकार्य पुन्हा असंच लाभो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.
सचिन खरात, C 24 तास, अकोले.